नमस्कार, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर मी अनेक कथा स्पर्धांचे माहिती सांगितली आहे. आजवर बऱ्याच कथा असो, कविता असो किंवा काही वर्तमानपत्र असो, कंटेंट रायटिंग असो, सो मराठी लेखकांना मदत होईल अशा अनेक गोष्टी मी या प्लॅटफॉर्मवर सांगत असते. त्याच्याबद्दल तुमचे भरपूर लाईक्स वगैरे येतात, सो मला छान वाटतं. आजही मी एक कथा स्पर्धेबद्दल सांगणार आहे. मध्यंतरी मी कथा एक पोल घेतला होता की कोणाला कथा स्पर्धेमध्ये जर भाग घ्यायचा असेल. मी आत्तापर्यंत सगळ्या निशुल्क कथा स्पर्धा सांगितल्या आहेत, पण काही सशुल्कही असतात ज्यांचे चार्जेस 50, 100, 150, 200, काही काहींचं त्याच्यापेक्षा जास्त पण असतात. त्यामुळे मी 50, 100, 150पर्यंत जर चार्जेस असतील तर मी नक्कीच या चॅनलवर पब्लिश करत जाईल. पण आजची कथा स्पर्धा ही निशुल्क आहे, त्यामुळे जास्तीत जास्त जणांनी नक्कीच भाग घ्या. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मला सांगायचा होता की कथा स्पर्धांचे निकालाबाबत मला बरेच जण विचारतात. सो खूपदा काय होतं की कथा स्पर्धा जे आयोजित करतात ते तारीख कळवत नाहीत, म्हणजे त्यांनी सांगितलेली नसते की तारीख की स्पर्धेचा निकाल कधी आहे, तो त्यांच्या मनावर असतो. काही काही जण कथा स्पर्धेचा निकाल कोणत्या तारखेला जाहीर होणार आहे याची आधीच माहिती देतात. जशी आपली चिमणी दिनची जी होती स्पर्धा, त्याचा निकाल लागणार होता हे माहिती होतं, किंवा महिला दिनाचा आपल्याला माहिती होतं. पण काही काही जण सांगत नाहीत, त्यामुळेच मी व्हिडिओत त्याची माहिती सांगू शकत नाही, कारण मला कुठलीही खोटी आणि चुकीची माहिती याच्यामध्ये द्यायची नाही. त्यामुळे समजा एखाद्या कथा स्पर्धेचा निकाल लागला नसेल किंवा तुमच्यापर्यंत आला नसेल, तर याचा अर्थ जनरली ते काय करतात की जे जिंकलेले असतात त्यांना ते कळवतात. समजा तुमची कथा स्पर्धांमध्ये तुम्ही जिंकला नसेल तर तुम्हाला कळणार नाही, किंवा त्या यादीत तुमचं नाव नसेल तर ते तुम्हाला कळणार नाही. सो प्रत्येकाचं आयोजन हे वेगळं असतं. पण समजा मला कुठूनही माहिती कळाली, कारण रायटर्स ग्रुप आहेच आमचा, तिथे बरेच जण लेखक भाग घेतात, जिंकले की मला कळतं की निकाल लागलाय. पण समजा अजिबातच काही कळलं नाही तर मीही तुमच्यापर्यंत निकाल पोहोचवू शकत नाही. सो माझं काम सगळ्या स्पर्धांची माहिती देणं आहे, निकाल सांगणं वगैरे हे आयोजकांचं काम आहे. त्यांचे मेल ID असतात तुमच्याकडे, ते तिथे तुम्ही संपर्क करू शकता. तर आजच्या कथा स्पर्धेकडे आपण वळूयात की ही कथा स्पर्धा आहे कुठे. ही आहे संवादिनी रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित समतोल कथा स्पर्धा. ज्ञान प्रबोधिनी, स्त्री शक्ती प्रबोधन संवादिनी यांनीही आयोजित केली आहे. त्यांची समतोल द्वैमासिकासाठी ही कथा स्पर्धा आयोजित केली आहे. त्यांच्या काही नियम आणि अटी पण आहेत की पहिले म्हणजे एकतर ही कथा स्पर्धा सगळ्या वयोगटासाठी ओपन आहे.
खुली आहे. कथेला विषयाचे बंधन नाही, म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारची कथा यामध्ये लिहू शकता. कथा स्वलिखित व स्वतंत्र असावी. सो कथा स्वलिखित असावी हा महत्त्वाचा मुद्दा आहेच प्रत्येक कथा स्पर्धेमध्ये. अप्रकाशित असावी हा पण मुद्दा असतो, म्हणजे तुम्ही आधी कुठे पब्लिश केली असेल, मग प्रतिलिपी असो, वेबसाईटवर असो किंवा फेसबुकवर लिहिलेली असो, कुठेही लिहिलेली असो, ती कथा चालणार नाही. हां, पण तुम्ही डायरीत कुठेतरी लिहून ठेवली असेल जी तुम्ही कुठल्याच प्लॅटफॉर्मवर दिली नाही आहे प्रकाशित करण्याकरता, तर ती चालू शकेल, पण कुठेही पब्लिश झालेली कथा त्यांना चालणार नाही. नंतर आधारित किंवा अनुवादित नको, हेही त्यांनी यावेळेला सांगितले, कारण खूप जण मग कुठली तरी हिंदी कथा घेतात, त्याची ट्रान्सलेट करून तशीच्या तशी पाठवतात. सो तशी पण नको आहे. कथा ही तुम्ही स्वतः लिहा, तुमचं स्वतःचं कल्पना त्याच्यात मांडा. आता कथा कशी लिहावी त्याच्यासाठी एक व्हिडिओ नुकताच मी प्रकाशित केला आहे या चॅनलवर, जरूर बघा, थोड्या टिप्स तुम्हाला मिळतील आणि कथा लिहायला सोपं जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक असेलच. शब्दमर्यादा, प्रत्येक कथेला शब्दमर्यादा असते 1500 ते 3000, कमीत कमी 1500 शब्द हवी आणि जास्तीत जास्त 3000 शब्द. मग आता तुम्हाला प्रश्न पडेल की 300, 500, 600 शब्दांची चालेल का? नाही चालणार, कमीत कमी 1500 शब्द हवीच. अंतिम मुदत कधी आहे? 10 एप्रिल 2024 ही लक्षात ठेवा तारीख. त्याच्या आधीच तुम्हाला कथा पाठवायची आहे. कथा पाठवायला 2-3 मार्ग आहेत. एक म्हणजे तुम्ही हाताने लिहून पाठवू शकता, पानावर पेपरच्या एका बाजूला सुवाच्य सुंदर अक्षरात लिहून पत्ता दिलाय त्याच्यावर पाठवायचा आहे. सो पत्ता इथे डिस्क्रिप्शनमध्ये असेल आणि आपला Whatsapp चॅनल्स, आता जुन्या सबस्क्रायबरला नक्कीच माहिती आहे, ते जॉईनही झाले असतील. Whatsapp चॅनलला जरूर जॉईन करा, कारण मग बघा आता आजच्या पण स्पर्धेची लास्ट डेट आहे 10 एप्रिल. समजा त्याच्यानंतर तुम्ही पाहिला हा व्हिडिओ तर त्याला काहीच उपयोग नाही. त्यामुळे तिथे व्हिडिओ पब्लिश झाला की लगेच तिकडे लिंक येते आणि मग तुम्हाला अपडेट पण कळत जातो. तर पाठवायची आहे हस्तलिखित, तो ॲड्रेस पत्ता मी देते. आणि जर टाईप करून पाठवायची असेल तर PDF स्वरूपात पाठवा. PDFमध्ये तुम्हाला ईमेल ॲड्रेस दिलेला आहे samtol@jnanaprabodhini.org, तो पण ॲड्रेस मी या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल आणि व्हॉट्सअपवर पण असेल. या दोन्ही प्रकारे तुम्ही पाठवू शकता. त्यांनी पत्ता वगैरे तर दिलाच आहे. आता जिंकलेल्या स्पर्धांचं काय असेल? नाही, त्याच्या आधी विषय, मेलमध्ये विषय लिहिताना तुम्ही समतोल कथा स्पर्धेसाठी कथा असं लिहून मेलमध्ये विषय पाठवायचा आहे. पोस्टाने पाठवत असेल तर वर पाकिटावर हे लिहायचं आहे, समतोल कथा स्पर्धेसाठी असा विषय पाठवा.
दुसरी गोष्ट, पहिले 3 क्रमांक जे काढले जातील त्यांचा दिवाळी अंक प्रकाशित होतो दरवर्षी समतोल नावाचा, त्याच्यामध्ये त्या प्रकाशित करणार आहेत पहिल्या 3 कथा. आणि त्यांनी निकालाची तारीख दिलेली नाही आहे. जे जिंकतील त्यांना ते ऑफकोर्स कळवतील. प्रत्येक कथा स्पर्धा पाठवताना तुमचा नंबर, WhatsApp number आणि ईमेल ID नक्की वेगळा लिहून पाठवत जा, म्हणजे त्यांच्याकडे तुमचा डेटा राहील. सो अजून काही डाऊट असतील, काही कमेंट असतील तर हां, खूपदा विचारतात की पाठवू कशी, PDF स्वरूपात यांनी सांगितलेली आहे, त्यामुळे बाकी वर्ड वगैरे असं काही विचारूच नका. त्यांना PDFमध्ये हवी तर पाठवा, अदरवाईज पोस्टाने पाठवायची आहे. सो ऑल the best. आणि जेव्हा निकाल समजा माझ्यापर्यंत पोहोचला मी कळवेलच तुमच्यापैकी कोणी जिंकलं. आजकाल खूप जण तुमच्यापैकी जिंकतायत आणि मला कमेंटमध्ये सांगतायत, मॅडम मला मिळालं प्रशस्तीपत्र, म्हणजे ते जे सर्टिफिकेट आहे ते मिळालं, किंवा जिंकले, किंवा माझे मिस्टर जिंकले. मध्ये एका मॅडमनी सांगितलं, मॅम तुम्ही ती स्पर्धा सांगितली होती त्याच्यात माझ्या मिस्टरचा दुसरा क्रमांक आला. सो छान वाटतं असं, त्यामुळे पण कळतो की निकाल लागला आहे. सो जरूर कळवा आणि ऑल the best.